साहेबांनी अं, ते रिंग रोडला काय सत्याऐंशी कोटी रुपये दिले, त्याच्याबद्दल दादांवर टीका केली का हा बोका लईच रिंग रोड केले, त्याच्याबद्दल आदिवासी समाजाचे काही मुलं हॉटेलमध्ये कामाला आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं?
रिंग रोडच्या संदर्भामध्ये आमदार साहेबांनी काल महाविकास आघाडीचे उमेदवार अमितदादा भांगरे यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. त्याचबरोबर धनंजय मुंडे जे राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांनीसुद्धा अमितदादा भांगरे यांच्या चारित्र्यावर त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. मला या निमित्तानं धनंजय मुंडे यांना एकच या निमित्तानं सांगायचं आहे की सो चुहे खाके बिल्ली हाचको चली, ज्यांनी स्वतःच्या बायकोबरोबर स्वतःच्या मेहुणीला फसवलं, इवन तर मेहुणीला मुलं तर झालीच, मेहुणी ठेवूनसुद्धा त्यांनी मेहुणीच्या बरोबर एक मैत्रीणसुद्धा त्या ठिकाणी ठेवली, करुणा म्हात्रे या महिलेबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या महिलेने त्यांच्यावर आरोप केलेत. इवन त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊनसुद्धा धनंजय मुंडे यांच्या पातळी बाबतीमध्ये अत्यंत खा खालच्या पातळीची सगळ्या प्रकारच्या कोर्ट केसेस ह्या करुणा मुंडे यांनी मागच्या काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांना कोणाच्याही चारित्र्यावर एक शब्दसुद्धा बोलण्याचा नैतिक अधिकार या ठिकाणी राहत नाहीत. धनंजय मुंडे हा इतका बदनाम आणि इतका लाचार माणूस आहे की त्याच्या कॅरेक्टरविषयी त्यांनी संपूर्ण मुंडे कुटुंबाचं संपूर्ण पूर्वीची जी काय प्रतिमा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील, स्वर्गीय पंडितांना मुंडे असतील किंवा पंकजाताई असेल, यांनी जी कमवलेली संपूर्ण प्रतिष्ठा होती ती धनंजय मुंडे यांनी मागच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये गमावलेली आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेला कुणाच्याही चारित्र्यावर आरोप करण्याचा नैतिक अधिकार नाही. आमदार साहेबांनी रिंग रोडच्या संदर्भात जो मुद्दा उपस्थित केला तर निश्चितपणे रिंग रोड जरी झाला असेल तरी त्या ठिकाणी आदिवासी समाजाचे अनेक मुलं टेंटच्या निमित्ताने व्यवसाय करतायत. भांगरे परिवाराचा हॉटेल व्यवसाय हा पारंपरिक व्यवसाय आहे. भांगरे परिवार काल राजकारणात आले आणि त्यांनी हॉटेल उभे केले असं नाही आहे. भांगरे परिवाराची पन्नास वर्षापासून हॉटेलची परंपरा राहिलेली आहे. आदिवासी भागामध्ये पूर्वी हॉटेल नव्हते तेव्हासुद्धा भांगरे परिवार हा स्वतःच्या घरामध्ये लोकांना जीव घालत होता, हे लहामटे परिवाराला माहीत आहेत. म्हणून माझी या निमित्तानं एकच विनंती आहे, व्यक्तिगत चारित्र्य हनन करणं किंवा व्यक्तिगत आरोप करणं याला फार आता निवडणुकीमध्ये महत्त्व राहिलेलं नाही. मी स्वतः आमदार साहेबांना यापूर्वीसुद्धा म्हटलो आणि तळपडे साहेब जे सुद्धा उमेदवार आहेत यांना सुद्धा मी असं म्हटलो होतो की साहेब तुम्ही सुद्धा हॉटेल व्यवसाय सुरू करा. भंडारदरा हा पर्यटनाचा माध्यम आहे. पर्यटनाच्या माध्यमातून सगळ्या उमेदवारांनी स्वतःच्या उपयोगाकरता काही स्वतःची शाश्वत उदरनिर्वाहाची व्यवस्था केली पाहिजे. भांगरे परिवार त्यामध्ये अत्यंत सक्षमपणे उतरलेला आहेत. याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं गैर काहीच नाही आहेत. आजही आदिवासी बांधवांमध्ये रतनवाडीपासून सामरतपर्यंत, घाटघरपासून उडवण्यापर्यंत शेकडो लोकांनी हॉटेल व्यवसाय असेल, टेंट असेल, घरगुती त्या ठिकाणी किचन असेल, अशा प्रकारचे हजारो व्यवसाय आता भंडारदऱ्यात चालू आहेत, भंडारदऱ्याच्या रिंग रोड परिसरात चालू आहेत. रस्ता आज झाला पण हे व्यवसाय गेले पंचवीस वर्षापासून चालू आहेत. काजवा महोत्सवाची निर्मिती जेव्हा अशोकराव भांगरेंनी केली त्यानंतर सांदन व्हॅली ही जगाच्या नकाशावर आली. त्याचा फायदा आज आदिवासी भागामध्ये लाखो लोक दरवर्षी जातात. अजूनही दोनशे चारशे लोकांनी, हजार लोकांनी जरी हॉटेल टाकले तरी ते कमीच आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सुंदर ठिकाण, सर्वाधिक स्वच्छ ठिकाण आणि सर्वाधिक प्रदूषणमुक्त ठिकाणी भंडारदरा आहेत. त्यामुळे लहामटे साहेबांना माझी विनंती आहे, तळपाडे साहेबांना माझी विनंती आहे आणि सगळ्यांनाच विनंती आहे, आपण सुद्धा हॉटेल व्यवसाय उतरावं, अनेक बाहेरचे उद्योजक बोलवावेत, त्यांना त्या ठिकाणी गुंतवणूक करायला लावी आणि स्वतः त्याच्यामध्ये पार्टनर व्हावेत. बाहेरच्या लोकांबरोबर आपण व्यवसाय करणं, व्यवसाय करणं याच्यात गैर काही नाही. त्यामुळे भांगरे परिवार अत्यंत प्रामाणिकपणे तो व्यवसाय करतोय. त्यानिमित्तानं अनेक महाराष्ट्रातले मोठमोठे साहित्यिक, कलावंत, उद्योजक भंडारदऱ्याला येतात आणि भंडारदरा परिसर, नुसता भंडारदरा परिसर नाही तर अकोल्याच्या हद्दीपासून तर भंडारदऱ्यापर्यंत आज जवळपास चारशे हॉटेल झालेत. चारशे हॉटेलमध्ये आज बहुजन समाजाचे शेतकऱ्यांचे स्टॉल रस्त्यावर लागलेत. अनेक ठिकाणी चहाच्या टपऱ्या आहेत, अनेक ठिकाणी भेळीच्या गाड्या आहेत, अनेक ठिकाणी पाव पावड्याच्या गाड्या आहेत. हे कोणासाठी निर्माण झाले? त्यामुळे या सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या उमेदवारांनी उतरावं एवढं ज्या निमित्ताने मला सांगायचं आहे.
काल दादांचे सोशल मीडियावर काही फोटो व्हायरल होत आहे. विद्यमान आमदार त्याच्यावर म्हणतात की ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. मग अजून काही फोटो वगैरे काय बाहेर काढणार आहेत का काय नेमके काय प्रतिक्रिया?
याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू घसरली म्हणून ते अशी टीका करतायत का?
विद्यमान आमदार साहेबांनी काही काल फोटो त्यांच्या कार्यकर्त्यांनी, आमदार साहेबांच्या अकाउंटवर आले नाही पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी अमितदादांचे काही व्यक्तिगत फोटो त्यांच्या कॉलेज जीवनाच्या काळातले आहेत, ते जर फोटो जर बघितले तर त्या फोटोमध्ये काही मला फार अश्लीलता किंवा काही विशेष असं काही जाणवत नाहीत. जेव्हा माणूस पर्यटनाच्या निमित्तानं किंवा बाहेर फिरायला कॉलेज जीवनामध्ये जात असतो तेव्हा व्यक्तिगत अनेक रिलेशन वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रातल्या सगळ्या आता जमाना काळ बदलत चाललेला आहेत. एक एकंदरीत सगळं वातावरण हे अत्यंत वेल कल्चर्ड राहिलेले आहेत, अशा प्रकारचा आता भेदाभेद नाहीत. त्यामुळं माझी विनंती आहे, विरोधी पक्षाच्या सुद्धा सगळ्या लोकांना विनंती आहे की व्यक्तिगत मुद्द्यांवर येण्यापेक्षा सार्वजनिक विषय जे आहेत, या मतदारसंघाच्या विकासाचे जे विषय आहेत त्या विषयांकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. निवडणुकीचे राहिलेले दोन दिवस, मतदान आता फक्त दोनच दिवसावर आलेले आहेत, त्यामुळे व्यक्तिगत कोणाचे तरी कपडे फाडण्यापेक्षा जे काही तालुक्यासाठी करायचं आहे त्यावर आपण बोलू. या तालुक्याची जी परंपरा राहिलेली आहे त्या परंपरेनुसार आपण सगळेजण वागू.
दोन हजार एकोणीसला तुम्ही त्यांना वर्गणी काढून निवडून दिलं होतं, पण ते आज कोणाच्या तरी लाथाबुक्क्या घालतात, याच्याबाबत तुमची काय
दोन हजार एकोणीसला आमदार साहेबांना खरोखर या तालुक्यातल्या जनतेनं प्रचंड बहुमताने निवडून दिलं. मधल्या काही काळामध्ये तालुक्यातल्या काही लोकांच्या बाबतीत हाणामारीच्या त्यांच्या बातम्या आल्या, त्याच्या पाठीमागची कारणं मला माहीत नाहीत, परंतु तशा प्रकारच्या बातम्या आल्यात. निश्चितपणे अशा प्रकारचं वर्तन आमदार साहेबांकडून होणं अपेक्षित नाही आहेत, पण त्याचे कारणं शोधावे लागतील आणि यापुढे सुद्धा त्यांनी अशा प्रकारच्या एका मोठ्या लेवलवरच्या माणसांनी इतक्या डाऊन लेवलला येण्याची गरज नाही.
तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचं परिवर्तन नेमकी कसं आहे, लोकांची काय प्रतिक्रिया आहे?
मागच्या वेळेस सुद्धा या तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने जनता होती, आत्ता सुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूने जनता आहे. आत्ताच थोरात साहेबांची पत्रकार परिषद झाली. थोरात साहेब हे राज्याचे नेते आहेत, उद्याचे राज्याचे कदाचित भावी मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात, इतकं वातावरण त्यांच्या बाबतीमध्ये आहे. त्यामुळे थोरात साहेबांनी निवडणूक हातात घेतलेली आहेत. पवार साहेबांना मानणारा या तालुक्यामध्ये पारंपरिक मतदार आहे. उद्धव साहेबांना मानणारे शेकडो शिवसैनिक या तालुक्यामध्ये आहेत. काही बोटावर मोजणारे लोक नाराज आहेत, तरुण नाराज असू शकतात, कारण आमच्या पक्षाची उमेदवारी गेली, त्यांचीसुद्धा नाराजी ही शेवटच्या टप्प्यात दूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ. काही लोक नाराज असतील पण ती नाराजी आम्ही दूर करू. त्यामुळं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आर पी आय गट ही सगळी लोकं आता अमितदादा भांगरे यांच्या पाठीमागं उभे आहेत. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगलं उमे वातावरण या तालुक्याच्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत आणि महाराष्ट्रातली ही देवेंद्र फडणवीसांची सत्ता उलथून टाकण्यासाठी akole तालुक्यातला पुरोगामी मतदार निश्चितपणे योग्य भूमिका घेईल.
थोरात साहेब आता म्हटले की जे अपक्ष उमेदवार आहेत ते दिशाभूल करताय, मग या दिशाभूलमध्ये काही महाविकास आघाडीवर काही मतांचा काही परिणाम होईल?
अपक्ष उमेदवारांच्या बाबतीमध्ये थोरात साहेबांनी अत्यंत सूचक वक्तव्य या ठिकाणी केलेले आहेत. कारण पठार भागामध्ये मागच्या चार दिवसामध्ये अपक्ष उमेदवारांच्या पाठीमागं थोरात साहेबांचा हात आहे अशा प्रकारची सोशल मीडियावर काही चर्चा जाणीवपूर्वक काही लोक करत होते, परंतु थोरात साहेबांनी क्लिअर कट सांगितलं, माझा कोणाही अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे हात नाही, मला महाराष्ट्रामध्ये सत्ता आणायची आहे आणि ती वस्तुस्थिती खरी आहे. या राज्यामध्ये थोरात साहेब, उद्धव साहेब आणि पवार साहेब या तिघांनी मिळून ही आघाडी केलेली आहे. त्यामुळे थोरात साहेबांची प्रतिमा ही कधी कुणाशी दगाबाजी करण्याची राहिलेली नाही आहेत, ते अशा प्रकारची दगाबाजी करूच शकत नाहीत. त्यामुळे कुणी अपक्ष म्हणत असतील की आमच्याबरोबर थोरात साहेब आहेत, थोरात साहेबांचा एकही कार्यकर्ता अपक्ष उमेदवारांच्या बाजूला जाणार नाही, याबद्दल आमच्या मनामध्ये अजिबातही शंका नाही.
महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर तुम्ही थोरात साहेबांना कोणत्या पदावरती पाहण्यासाठी उत्सुक आहात?
महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर थोरात साहेब आपल्या जवळचे आहेत, निश्चितपणे कायम या जिल्ह्यातल्या लोकांची अपेक्षा राहिलेली आहेत. जेव्हापासून प्रजासत्ताक राज्य या महाराष्ट्रामध्ये आलं तेव्हापासून आपल्या जिल्ह्याला अजूनही मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही. आज जिल्ह्यामध्ये जे काही कॅपेबल लोक आहेत, ज्यांची राज्यभर स्वतःची ओळख आहेत, प्रतिमा आहेत, त्या सगळ्या लोकांचा जर आपण तपशीलवार अभ्यास केला तर नगर जिल्ह्यामध्ये थोरात साहेब एकमेव नेते आहेत की ज्यांची महाराष्ट्रभर छाप राहिलेली आहेत. त्यामुळं निश्चितपणे थोरात साहेबांच्या रूपाने जर जिल्ह्याला मुख्यपद मुख्यमंत्रीपद जर मिळणार असेल तर निश्चितपणे आम्हा सर्व अकोलेकरांना त्याचा आनंद झाल्याशिवाय राहणार नाही.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.